मित्रांनो नमस्कार. आज संघटना विरहित एसटी कर्मचाऱ्यांच्या धरणे आंदोलन उपोषणाचा 21वा दिवस आहे मित्रांनो. आज 13 मार्च 2024. तुम्ही पाहताय आचारसंहिता जशी जशी जवळ येईल तसं शिंदे फडणवीस पवार सरकारने शासन निर्णयांचा म्हणजे GRचा धुमधडाका लावलेला आहे मित्रांनो. जवळजवळ 350 375च्या आसपास शासन निर्णय वेगवेगळ्या विभागातले वेगवेगळ्या कर्मचाऱ्यांचे प्रश्न असतील आणि कुठलीही समस्या असेल ह्याच्यावर धुमधडाका एक प्रकारे शासन निर्णयाचा काढलेला आहे त्यांनी. परंतु जे शिंदे फडणवीस सरकार, अजित पवार सरकार यांनी जसं इतर प्रश्न मार्गी लावलेले आहेत, जनतेचे असतील, इतर कर्मचाऱ्यांचे असतील, इतर महामंडळातील असतील, इतर वेगवेगळ्या आस्थापना असतील, मग मला एक कळत नाही की ह्यांना नेमकं एसटी कर्मचारी आणि एसटीच्या बाबतीतच का दुरावस्था दिसते मित्रांनो. या ठिकाणी कुठंतरी तुम्ही आम्ही सर्वांनी विचार करणं गरजेचं आहे. याचं कारण म्हणजे आपण जो काही 6 महिने संप केला त्या संपामध्ये मित्रांनो तुम्हा आम्हाला सर्वांच्या एकजुटीमधून जी काय वेतनवाढ भेटलेली आहे ती फक्त तुम्हा सर्वांच्या एकजुटीतून. त्या काळी आपल्यासोबत ना कुठली संघटना होती मित्रांनो, ना कुठले राजकीय पुढारी भक्कमपणे आपल्या पाठीमागे उभे होते. आणि आजच्या भाजप सरकारमध्ये देवेंद्र फडणवीस असतील, प्रवीण दरेकर असतील, आशिष शेलार असतील, रवी राणा असतील, खासदार नवनीत राणा असतील, हे सगळे लोक आज एसटी कर्मचाऱ्यांच्या व्यथा का मांडताना दिसत नाहीत? आज हे तर लोक सरकारमध्ये आहेत. विलिनीकरणाच्या संपाच्या वेळेस हेच लोक आपल्या बाजूला तत्कालीन महाविकास आघाडी सरकारला धारेवर धरायला तुसभर सुद्धा मागं पडत नव्हते मित्रांनो. एका वाक्यात विलिनीकरण लिहून द्या, एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग लागू करा, म्हणजे एकंदरीत त्यावेळेस ही त्यांची सगळी नाटकच होते का? हो, तर ही नाटकच होते मित्रांनो. आणि प्रत्येक राजकारण्यांचं एसटी कर्मचाऱ्यांच्या विषयी आजपर्यंत हे नाटकच आपण पाहत आलेलो आहे. परंतु हे नाटक जर सत्यात उतरवायचं असेल, नाटक पाहा ना, उपमुख्यमंत्री आज देवेंद्रजी फडणवीस आहेत, त्यावेळेस विरोधी पक्षनेते होते मित्रांनो त्या ठिकाणी विधानसभेत.
त्यावेळेस एसटी कर्मचाऱ्यांची बाजू किती उगं भक्कमपणे मांडण्याचा ते प्रयत्न करत होते. किती आत्महत्या झाल्या, कशा झाल्या, कुणामुळे झाल्या, काय परिणाम झाले त्या आत्महत्यामुळं, संप कशा पद्धतीनं झाला, सगळं त्यांनी विस्तृत सरकारला धारेवर धरून सांगितलं. जे देवेंद्र फडणवीस विरोधी बाकावर असताना एसटी कर्मचाऱ्यांना वेतन आयोग द्या म्हणत होते, ते आज देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री पदावर विराजमान आहे आणि त्यांना पावसाळी अधिवेशनामध्ये विरोधी पक्षांनी प्रश्न विचारला की देवेंद्रजी फडणवीस साहेब, तुम्ही आमची सत्ता असताना आमच्या विरोधात कर्मचाऱ्यांना वेतन आयोग द्या, विलिनीकरण करा एसटीचं राज्य शासनात म्हणून ओरडत होतात, मग आज तुमची भूमिका काय? तर त्याच देवेंद्र फडणवीसांनी आता कसं बोलावं, अतिशय म्हणजे हसत खेळत एसटी कर्मचाऱ्यांच्या 124 कर्मचाऱ्यांच्या बलिदानाचे टिंगल करत उत्तर दिलं की तुमची जी भूमिका होती तीच आमची एसटी कर्मचारी विषयी भूमिका आहे. मग या ठिकाणी मित्रांनो आपण काय समजायचं काय आपण मित्रांनो, म्हणजे हे सगळे राजकारणी एकूण एकाचे सगळे गुन्हे लपवण्यासाठी जमत नसलं तरी एका व्यासपीठावर येतात मित्रांनो. ईडीची भेट दाखवून वेगवेगळ्या माध्यमातून ज्या लोकांचे 70,000 कोटीचे सिंचन प्रकल्पातील घोटाळे उघड करून धारेवर धरलं त्या लोकांना सत्तेमध्ये घेऊन बसलेत मित्रांनो. माझा एक प्रश्न आहे की सर्वसामान्य एसटी कर्मचारी यांच्यासोबत संघटना भक्कमपणे का उभा राहत नाही? तुम्ही कुठपर्यंत ह्या राजकीय लोकांच्या गुलामी करणार आहेत आणि एसटी कर्मचाऱ्यांची राखरांगोळी करणार आहेत? हा माझा सर्वमस्त संघटना आणि त्यांच्या पुढाऱ्यांना प्रश्न आहे. मग एवढा सपाटा GRचा लागलेला आहे ह्या 4 दिवसामध्ये 375 GR निघाले, शासन निर्णय निघाले. मग एसटी कर्मचाऱ्यांविषयी वेतन आयोगाचा शासन निर्णय का करत नाही सरकार? या ठिकाणी म्हणजे काय गौडबंगाल आहे? कुठपर्यंत एसटी कर्मचाऱ्यांनी भिकेचा कटोरा घेऊन शासन दरबारी आणि ह्या संघटनेच्या समोर उभा राहायचं मित्रांनो? आता कुठंतरी तुम्हाला विचार करण्याची संधी आलेली, तुम्हाला याविषयी विचार करावाच लागणार आहे, आज नाही उद्याच्याला. आणि तुमचा लढा किती लांबवायचा, तुमच्या मागण्या पदरात पाडून घ्यायचा, ह्या कुठल्या संघटनेच्या न राजकीय पक्षाच्या किंवा राजकीय प्रतिनिधींच्या हातात नाही मित्रांनो. ही ताकद फक्त तुमच्याकडे आहे आणि तुमची हीच ताकद म्हणजे समस्त एसटी कर्मचाऱ्यांची एकजूट. आणि जोपर्यंत तुम्ही एक होत नाही तोपर्यंत आपला कोणतीही विचार करणार नाही मित्रांनो. MSCB वालेचं उदाहरण तुम्हाला वारंवार दिलेलं आहे, त्यांच्या पद्धतीनं आपल्याला लढा उभा करावा लागेल. आता पाहताय तुम्ही बरोबर समित्या, संघटना आणि चर्चा याच्यामध्ये ह्या 7-8 महिन्याचा काळ ह्यांनी घालून टाकला. आता 4-2 दिवसामध्ये किंवा उद्या परवा दिवशी आचारसंहिता पडेल, बस विषय मिटला. कुणाचं निवेदन नाही, कुणाचा विचार नाही, कुठला शासन निर्णय होणार नाही त्या 3-4 महिन्यामध्ये, जोपर्यंत केंद्रीय मंत्रिमंडळ स्थापन होत नाही तोपर्यंत.
आता मला बऱ्याच कर्मचाऱ्यांचे फोन आले की पुरी साहेब आपण मतदानावर बहिष्कार टाकू. आपण तर तसं लेटर दिलेच ना, 16 जानेवारी दिलं, 31 जानेवारीला दिलेलं आहे मित्रांनो, दिलेलं आहे की आपण. परंतु आता तुम्ही डेपोट डेपोट होर्डिंग्स लावून कुठला उपयोग होणार आहे सांगा तुम्ही मला. आचारसंहिता पडल्यावर तुम्ही होर्डिंग्स लावणार की आमचा मतदानावर बहिष्कार, कुणावर परिणाम होणार आहे? कुणावरच होणार नाही. तुमची दखल घ्यायला येणार नाही कुणी ना काय नाही. अहो सध्या ह्या 2-4 दिवसामध्ये आझाद मैदान मुंबई या ठिकाणी कमीत कमी 400-500 तरी कर्मचारी महाराष्ट्रातून आले ना या ठिकाणी. आणि या ठिकाणाहून आपण पत्रकार परिषद घेऊन जाहीर त्या ठिकाणी लाईव्ह करून जर आपण मतदानावर बहिष्कार टाकला आपण तर निवडणूक आयुक्त, मुख्य निवडणूक अधिकारी यांना स्मरणपत्र आणि निवेदनं दिलेले आहे मित्रांनो. त्यामुळं आपलं सगळं लिगली कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर वाटतंय मतदानावर बहिष्कार, तो मतदानावर बहिष्कार आचारसंहिता लागू व्हायच्या अगोदर झालं पाहिजे, म्हणजे आज उद्या परवा ह्या 2-3 दिवसामध्ये झालं पाहिजे, तर त्याला काहीतरी तथ्य पडणार आहे. समजा उद्याच्याला या ठिकाणी कॅबिनेट आहे, आपण जर उद्याच्याला सकाळी बातमी लावून जर मतदानावर बहिष्कार टाकला तर आपल्याला दुपारपर्यंत त्या ठिकाणी चर्चेला बोलू शकतात, कारण की एसटी कर्मचाऱ्यांचा मतदानावर बहिष्कार अखंड महाराष्ट्रामध्ये न्यूज जाणार आणि त्या ठिकाणी वातावरण कुठंतरी ह्या सरकारविषयी किंवा ह्या पॉलिटिशियनविषयी गढूळ होणार. त्याच्यामुळे त्यांनी त्याचा खुलासा करण्यासाठी आपल्याला चर्चेला बोलून घेणार आणि आपल्याला म्हणणार की आम्हाला थोडा वेळ द्या, आता निवडणुका जवळ आलेल्या आहेत, आम्ही 100% तुम्हाला विधानसभेच्या जवळपास वेतन आयोग लागू करू, खाजगीकरण थांबवण्याचा प्रयत्न करू, प्रलंबित मागण्याची पूर्तता करू, असं त्या ठिकाणी लेखी आश्वासन तरी देतील. म्हणजे ह्या राहिलेल्या 3 महिन्याच्या काळात आपण पुढच्या लढ्याची आपण तयारी करू ना. त्यासाठी मी तुम्हाला काल सांगितलंय की 31 विभागाचा दौरा करून त्या ठिकाणी समस्त संघटना विरहित एसटी कर्मचारी जे संघटना प्रेमी ते सुद्धा आपल्यामध्ये मिसळू शकतात मित्रांनो, कारण की ही लढाई एकटा सच्चिदानंद पुरी लढला किंवा सगळे संघटना विरुद्ध लढले म्हणजे तेवढ्यांनाच फळ भेटणार नाही, हे फळ समस्त एसटी कर्मचाऱ्यांना भेटणार आहे. त्यामुळं सर्वांनी पर्यवेक्षक अधिकारी असतील, क्लार्क वर्ग असतील, मेकॅनिकल असतील, यांत्रिक चालक वाहक असतील, चतुर्श्रेणीमध्ये सगळे कर्मचारी असतील एसटीतले, यांनी सर्वांनी स्वाभिमानानं परत एकदा ही लढाई उभी करणं गरजेचं आहे. आणि कसं आहे, संघर्ष हा तुमचा अटळ आहे आणि संघर्ष केल्याशिवाय तुम्हाला काहीच मिळणार नाही मित्रांनो.